आपण पाहत आहात E D T V. बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
नमस्कार, मी दिलीप पोहनेरकर. आज श्रीरामनवमी. हिंदू माणसाचा आत्मा असलेल्या प्रभू श्रीरामांचा आज जन्मोत्सव. जालना येथील आनंदवाडी संस्थान येथे श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांनी स्वतःच्या हस्ते श्रीराम मूर्तींची स्थापना केली. गेल्या एकशे तीस वर्षांची या मंदिराची परंपरा आहे आणि म्हणूनच या मंदिरामध्ये गेल्या नऊ दिवसांपासून हा आनंदोत्सव सोहळा पार पडत आहे. आज श्रीराम जन्माचे कीर्तन वेदशास्त्र संपन्न रामदास महाराज आचार्य यांच्या वाणीतून झाले. गेल्या नऊ दिवसांपासून रामायण देखील त्यांच्या वाणीतून ऐकायला मिळत आहे. आजच्या या कीर्तनानंतर पालखी मिरवणूक आणि महाप्रसादाने आजच्या जन्मोत्सवाचा समारोप झाला आहे. पाहुयात राम जन्मोत्सवातील ही काही क्षणचित्रे.
लक्षात ठेवून त्याचा त्या व्यतिरिक्त तुमचा जो वेळ असतो, जो कोणत्याच कामाचा नसतो, त्या काळात तरी राम गावा एवढं समर्थ म्हणाले. आधी प्रपंच करावा नाही का? आमच्या समर्थ रामदास स्वामी लग्न मंडळातून गेले निघून. का? त्यांना स्वतःचा नाही, सगळ्या जगाचा प्रपंच करायचा होता. हा, आम्हाला आमचा प्रपंच करायचा आहे, घर सोडून जायचं काम नाही. ठाईच बैसोनी करा एक चित्त आवडी अनंत आठवावा. त्यामुळे शरीराचा उपयोग, ज्यानं हे शरीर दिलं, जी वस्तू ज्याने दिली ना, त्याचा उपयोग त्यासाठी केला पाहिजे. नाही की? मुलं आहेत, मुली आहेत, बाप रिटायर्ड व्हायला लागला आपला, पण त्यांनी मुलीच्या लग्नासाठी म्हणून दहा पंधरा लाख रुपये ठेवले शिल्लक. पण पोट्याला वाटतं आपलं लग्न व्हायचं ना, आपलं लग्न होण्यासाठी कसं पाहिजे, तीन मजल्याची इमारत पाहिजे, चार चाकाची चांगली चांगली गाडी, त्या गाडीत बसल्या बसल्या आपल्या इंद्र सुखाचा अनुभव घेता आला पाहिजे. म्हणून ते पैसे जर वापरले तर शेवटी काय होतं, मेळविती ते वेळे भक्षिती ते कठीण समयी मरोनी जाती. संपत्ती कशी वापरावी समजलं पाहिजे. तसा हा देह आम्हाला भगवंताने दिला, तो कसा वापरला पाहिजे थोडासा विचार पाहिजे. अरे आम्हाला तुकाराम महाराजांनी गणित बसवून दिलंय आमच्या आयुष्यात. आहेच किती आयुष्य, ते कृतायुगामध्ये छत्तीस हजार, चाळीस हजार, साठ हजार वर्ष आयुष्य होतं. त्रेतायुगामध्ये अकरा हजार वर्ष आयुष्य होतं. द्वापार युगामध्ये शंभर वर्ष आयुष्य होतं. आणि कलियुगामध्ये शंभरापेक्षा चार वर्ष जरी जास्त जगला तर प्रत्येक पेपरला त्याचं नाव येतं बाहेर. येतं की नाही? हा, आम्हाला जो देह मिळाला आणि जेवढं आयुष्य दिलेलं आहे त्या मर्यादेमध्ये आम्हाला ज्यांनी दिला, ज्याच्यासाठी दिला तो तसा वापरला पाहिजे. प्रपंच करा, पण प्रपंचच करा असं नाही सांगितलं कोणी. प्रपंच अवघाची करावा परी काही परमार्थ करावा, पण परमार्थ अवघाची बुडवावा हे विहित नव्हे.